प्रथमतः तुमचं स्वागत करतो पत्रकार साहेब. स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांच्या ध्येय धोरणाने आणि यांचे ध्येय धोरणावर अशी बाळगूनच आम्ही या कामशेत शहरामध्ये बहुमताने निवडून आलेलो आहे. आणि त्यांचा जो विकास, त्यांच्या विकासाची धोरणं पावलं हे मनाशी बाळगूनच आम्ही या कामशेतचा विकास करतोय. आणि जे स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया यांचा सन्मान गुणगौरव विद्यार्थी पुरस्कार आपण चालू केला आहे, आम्हीच चालू केलेला आहे. गेले 2 वर्ष माननीय या तालुक्याचे आमदार सन्माननीय सुनील शंकरराव शेळके यांच्या उपस्थितीमध्ये देखील मी जिल्हा परिषद शाळेमध्ये, विविध शाळेमध्ये पत्रव्यवहार करून त्या शिष्यवृत्ती प्राप्त करून ग्रामपंचायत निधी हा सर्व उपाययोजना ही ग्रामपंचायतच्या मार्फत राबवलेली. आता या गेल्या वर्षी जो पुरस्कार देण्यात आला नाही आणि अर्जदार जे आहेत माझ्या मते संजय पडावकर यांच्या धर्मपत्नी या ग्रामपंचायतच्या विद्यमान कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना देखील मी बोलू इच्छितो की लोकांनी आपल्याला जनतेची आणि विकास करण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतनी लोक नियुक्त करून आपल्याला सभागृहामध्ये या ग्रामपंचायतच्या दालनामध्ये पाठवलेलं आहे. तर आपण देखील कर्तव्य करते. स्वर्गीय दिलीप भाऊ टाटिया पुरस्कार योजना तुम्ही सांगता की हा दिला नाही, तुम्ही ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहात, तुम्ही पुढाकार घेऊन तुम्ही का नाही करत हे? आम्ही तुम्हाला विरोध करतोय का? तुम्ही सदस्य असून, तुम्हालाही सत्तेत असून, ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य असूनही तुम्ही आज भजन आंदोलन खाली करताय, मग तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये येऊन काय करताय? फक्त मासिक सभेला महिन्यातून एकदा ग्रामपंचायतची मध्ये खुर्ची वरती देऊन बसता. 30 महिने गावामध्ये, 30 दिवस या गावात काय चालतं, या गावामध्ये पाणी पुरवठा कुठल्या भागात होतो की नाही होतो, या भागामध्ये अनेक प्रश्न असतील, वीज बिलचा प्रश्न असेल, लाईट बिलचा प्रश्न असेल, ह्याच्यावरती ह्यांना काहीच अभ्यास नाही किंवा माहिती देखील नाहीये. तुम्ही पत्रकार साहेब, तुम्ही त्यांना त्यांची पत्रकार परिषद तुम्ही त्यांना विचारणा करा की आता हे त्यांचे ते आता म्हणतील की मी नागरिक म्हणून बसलोय, पण हे तर त्यांच्या धर्मपत्नी आहे. मग नागरिक जरी तुम्ही गावचे असाल पण तुमची धर्मपत्नी या सभागृहाची आज सदस्य आहे. मग तुम्ही घरी गेलो त्यांना विचारणा करा की तुम्ही हे का केलं नाही.
बरोबर. तर म्हणजे त्यांनी हा प्रश्न सोडला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
लोकप्रतिनिधी जनतेने निवडून दिलेलं असतं, कशासाठी दिलेलं असतं? आज मासिक सभेमध्ये तुम्हाला सर्वसामान्य नागरिक तुम्ही देऊन बसू शकता का? अर्ज केला तर बसू शकतो, पण आज तुम्हाला जनतेचे प्रश्न मारा, तुम्ही इथं सदस्य आहात ना, मग तुम्ही ते मार्ग का लावून घेत नाही? तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का? आम्ही अडवलेलं आहे का? तर त्यांनी सांगावं की हे म्हणतात की तुम्ही हे पुरस्कार बंद करा म्हणून, असं कोण म्हणले का? मग तुम्ही सदस्य आहे, तुम्ही का करत नाही? हा मुद्दा तुम्हाला पत्रकार साहेब पटतोय का मला सांगा.
त्यांनी तारीख ठरवावं, सरपंचांना सांगावं की सरपंच आपला पुरस्कार ही तारीख आहे, बाकीचं नियोजन करण्याची जबाबदारी आमची आहे, तयार आहोत.
म्हणजे तुम्ही तयार आहात, तयार. बर.
फक्त त्यांचं म्हणणं कसं असतं, मिटिंगला येऊन हे करा आणि मी 30 दिवस घरी थांबते आणि तुम्ही हे करा, फक्त आदेश सोडायचं काम करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आदेश लोकांनी तुम्हाला फक्त आदेश सोडायला निवडून दिले नाहीये.
हम्म.
जसं तुम्ही लोकांच्या घरोघरी मतं मागायला फिरायला गेले, मग तसं आज जे काही कामकाज करायचं असेल तर देखील तुम्हाला मार्केटला खाली पातळीवरती उतरणं गरजेचं आहे ना,
हो. बरं.
का नाहीये?
नाही, बरोबर. दुसरा प्रश्न त्यांचा असा होता की जो पाणी बिल, वीज बिल थकीत जे आहे, म्हणजे 1 करोड 72 लाख रुपये काहीतरी बिल हे थकीत आहे त्या संदर्भात.
त्यांना तुम्ही विचारा ना, त्यांना तुम्ही विचारा की हा लाईट बिल, वीज बिल कुणाच्या काळात थकीत आहे?
हम्म.
2000 हे त्यांनी तुम्हाला सांगितलं का?
बरं. नाही, ते बोलले की 2023 पर्यंत थकीत बिल आहे, आपण तो करू.
पण ते कधी पासूनच आहे हे विचारा ना त्यांना तुम्ही.
बरं.
अर्धवट माहिती देण्याच्या वेळी त्यांनी सांगावं की हे बिल कधीपासून थकीत आहे,
त्यांनी असं त्यामुळे सुचवलं की जर अशा प्रकारे सेटलमेंट जर आपण जर केली, म्हणजे जर हे जे बिल आहे तर आपण MSCBच्या ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांनी मिळून जर हे केलं तर त्यांचं
कशा प्रकारे. आमदार माननीय आमदार साहेबांनी याच्यावरती विशेष सभा लावून वडगावला सर्व तालुक्यातल्या जे थकीतदार आहेत त्यांना बोलून तिथं आम्ही प्रशासनाचे आजही आमचं पत्रव्यवहार चालू आहे.
म्हणजे मावळ तालुक्यामध्ये फक्त आपलीच ग्रामपंचायत, अनेक ग्रामपंचायत असा प्रश्न आहेच.
आहेच.
नंतर काय होतं, शाळेचे जे आज आपल्या शहरामधल्या वेगवेगळ्या शाळा आहेत, आरोप प्लांट विषय जो आहे त्या आरोप प्लांट बसवण्या संदर्भात त्यांनी हा प्रश्न मांडलेला आहे.
आरोप. हा,
तो खरं तर खूप महत्वाचा आहे.
आता खरं तर तुम्हाला सांगतो मी, माझ्या पद्धतीने तुम्हाला पुरावेनिशी माहिती अधिकारी त्यांना तर ते अभ्यास आहे, त्यांनी विचारावं की त्या आरो प्लांटचं मी अंदाजपत्रकाची मागणी केलेली आहे, अंदाजपत्रक तयार झालेली आहे सर्व आहे. पण मला फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगायला म्हणजे इच्छुक वाटतो की आपण जर ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आहात तर येत्या 4 वर्षामध्ये मी त्यांना विचारतो की तुमच्या पत्नीला घेऊन तुम्ही पंचायत समितीला आजपर्यंत किती अंदाजपत्रक तयार केली की मला आरो प्लांट बसवायचे, तुम्हाला कोणी रोखलंय का इथं? तुम्ही आज सदनाचे सदस्य आहात, तुम्ही वडगावला पंचायत समितीला जा आणि आरो प्लांटचं अंदाजपत्रक तयार करा, ऑनलाईन टेंडर करा, काम करून घ्या. हे काम करायचं काम सदस्याचं नाहीये का? ह्याचं उत्तर मला तुम्ही द्या. सरपंचाची जबाबदारी आहे, सरपंच तुमच्या पाठीशी आहे. सरपंचाला तुम्हाला कशी सही लागेल मी द्यायला तयार आहे. तुम्ही मला म्हणले वडगावला माझ्यासोबत चला, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. पण तुम्ही फक्त आदेशाची भूमिका बजवू नका, तुम्ही गाव स्थानिक पातळीवरती सुद्धा या. तुम्ही त्यांना विचारा की वडगावला जाऊन तुम्ही आजपर्यंत किती अंदाजपत्रक तयार केली 15 वित्त आयोगामधली किंवा ग्रामनिधीमधली, किती प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, TSBS काय घेतलं कधी?
निधीच्या बाबतीत त्यांनी विचारलं की जो मोठ्या प्रमाणात निधी येतो तो निधीचा योग्य पद्धतीने वापर होत नाही, ज्याप्रमाणे झाला पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या समस्या आहेत त्यामध्ये तो वापर झाला पण तशा प्रकारचा वापर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
म्हणजे कशी योग्य, म्हणजे कशा प्रकारे वापरतो?
म्हणजे जे काय समस्या आहेत, उदाहरणार्थ पाण्याची समस्या असेल, रोडची समस्या असेल किंवा या बाकीच्या ज्या जसा
आता इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये या गावामध्ये ड्रेनेजचे कामं सुरू आहेत, तुम्ही देखील पाहत आहे.
बरं.
6 नंबर वार्ड असन, गावठाण असन, माऊलीनगर असन, इंद्राणी कॉलनी, पंचशील कॉलनी, सगळ्या प्रमाणे ड्रेनेजची कामं चांगल्या पद्धतीत चालू आहेत.
हम्म.
त्यांचं म्हणणं असं आहे की मावळ तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा निधी येतो, तर त्यांनी असं आमदार सुनील सुरके यांना त्यांनी विनंती केली आहे की तुम्ही या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यावं. असं या निधी संदर्भात, हे निधी जातात कुठे, वापरला जातो की नाही किंवा कामं होतात का नाही, असं आंदोलकांनी म्हटलं आहे.
कशा संदर्भात लक्ष द्यावं तेच बोलतो मी साहेब. आंदोलकांना ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये माहिती अधिकाराचा प्रत्येक नागरिकाला ग्रामपंचायतची माहिती देण्याचं आमचं कर्तव्य आहे.
हम्म.
ज्याला कुणाला असा आरोप करण्याच्या पेक्षा त्यांनी माहिती अधिकारामध्ये जावं, आपल्या गावाला किती निधी आलाय, तो कुठं खर्च झालाय, त्याचं मूल्यांकन किती झाले, हे माहिती अधिकार कागदपत्र घ्यावं.
हम्म. हम्म.
आता अंदाजपत्र काय ग्रामपंचायत तयार करते का पंचायत समिती तयार करते अभियंता, त्याच्यानंतर मूल्यांकन कोण करतं, तेच करतात.
हम्म. बरं बरं
याच्यामध्ये ग्रामपंचायतचा रोल काय आहे? फक्त उभं थांबून चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करून घेणं.
बरं.
आंदोलकांचं असंही म्हणणं आहे सरपंच की जो ग्रामपंचायतीचे थकबाकी आहे जी लाईट बिलाची, तर त्या संदर्भात त्यांनी एक तुम्हाला निवेदन दिलं होतं की आमदारांना देण्यासाठी, आमदार सुनील सुरके, तर ते तिथपर्यंत पोहोचलं नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे.
दिलंय मी दिलंय.
या संदर्भात काय सांगा?
आंदोलकांना आता इथं वरती बोलवा, आमच्याकडे त्याचे पुरावे असतील,
मग तुम्ही दिलेले आहे.
दिलेले पण आहेत, खेडच्या साहेबांना पण दिलेले आहे, सर्व दिलेले आहे.
बरं. आणखी एक प्रश्न त्यांचा असा होता की जो जी स्मशानभूमी आहे तिथपर्यंत जाण्यासाठी जो रथ पाहिजे, म्हणजे त्यांचा रथ पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, त्या संदर्भात आपण काय पाठपुरावा केला?
हो, स्मशान भूमीला आपण वैकुंठ रथ ही ती संकल्पना मुळात माझीच आहे आणि ती या आराखड्यामध्ये आम्ही तो घेतलेला आहे.
बरं.
पाठीमागच्या आराखड्यामध्ये 3 लाख रुपये आहे आणि काहीतरी 5 लाख, 8 लाख, आणि वैकुंठ रथ बनवायला अंदाजे 13 ते 15 लाख रुपये खर्च येतो. येणाऱ्या काळामध्ये तो होऊन जाईल, त्याचा काय प्रश्न मार्गी लागणार आहे.
बरं. जे आता जो मध्ये जो सहारा कॉलनीचा जो विषय होता की त्या ठिकाणी सांडपाणी रोडवरती आलं होतं, मग अक्षरशः जागी
मी त्याची वर्क ऑर्डर तुम्हाला दाखवली आहे, तिथला स्थानिक वाद आहे. आता मी उद्या परत जाणार आहे आणि त्यांना कुणालाही आता आपण काय बोलतो की स्थानिक लोक आहे, त्यांचं आपसामध्ये वाद निर्माण होऊ नये आणि प्रश्न सांडपाण्याचा सुटावा. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व जे काय कागदाच्या चौकटीमध्ये कागदपत्र जे लागतात, ही निविदा वगैरे वर्क ऑर्डर कार्यारंभात सर झालेला आहे, येणार काम सुरू होईल.
काय म्हणतो? शेवटचा आता प्रश्न असा आहे की आता हे जे आंदोलन चालू आहे, भजन आंदोलन चालू आहे, खरं तर प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, पण इथून पुढे आंदोलन न व्हावं किंवा न करण्यास संदर्भात किंवा त्यांना भेटणार का जाऊन तुम्ही त्यांना जे आंदोलन करताय त्यांना काही त्यांना तुम्ही तुमच्या आश्वासन आश्वासन देणार का?
त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण काही पाठपुरावा केलेला आहे का?
प्रथमतः आंदोलक जे आहेत आज ते पत्र आहे SS Padavkar, बरोबर, त्यांच्या ह्या मागण्या आहेत, बरोबर आहे. आज तर तरी ते तुम्हाला म्हणतील की मी नागरिक म्हणून इथं बसलेलो आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
हो.
पण विद्यमान सदस्य, त्यांची पत्नी आहे, सर्व कार्य आम्ही पण आहे.
हम्म.
हे आंदोलन करण्यापेक्षा तुम्ही स्वतः गावचं नागरिक म्हणून गावच्या जनहितार्थ का करू, सर्वांनी एकत्रित येऊन का काम करत नाही, का राजकारण का करता?
हम्म. हम्म.
कारण ह्याच्यामध्ये जर त्यांनी सांगावं की मी विरोध केलाय किंवा कुठल्याही उपसरपंच सदस्यांनी वैकुंठ घ्यायला विरोध केलाय का लाईट बिल भरायला विरोध केलाय, आरो प्लांट बसवायला विरोध केलाय, गुणवंत विद्यार्थी पुरस्कार योजना द्यायला विरोध केलाय, विरोध जर कुणी केलाच नाही मग आंदोलन कशासाठी करताय?
हम्म. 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 बरं.
मग हे राजकारण झालं ना.
हम्म.
आंदोलन माणूस कधी करतो की मी सरपंचांना सांगून देखील सरपंच मान्य करत नाही आणि हे आमचं काम करत नाही, त्यावेळी तुम्ही आंदोलन करता.
हम्म. हम्म. हम्म.
आज तुमच्या सर्व मागण्या आज तुम्हीच आहेत, तुमच्या हाताने तुम्ही सर्व करायचं आहे, मग तुम्ही आंदोलन कशाला करताय?
हम्म. बरं.
हा फक्त देखावा चालू आहे आणि राजकारण चालू आहे की आम्हाला गावासाठी खूप काहीतरी घेणे देणं पडले आणि आम्ही गावासाठी खूप काही करतोय.
हम्म.
हे वेगळं अंतर्मन एक वेगळं आणि बाह्यमन वेगळं, हा सगळा देखावा चालू आहे यांचा.
देखावा चालू. धन्यवाद सरपंच.